वेंगुर्ला बंदर इथं लहान होडी बुडून मध्य प्रदेशमधील तीन आणि रत्नागिरी येथील एक असे एकूण चार खलाशी बेपत्ता झाल्याची माहिती समोर येते. तेवीस मेला रात्री वेंगुर्ला बंदर येथून माशांचा बर्फ वगैरे घेऊन एकूण सात खलाशी मोठ्या होडीच्या दिशेनं निघाले होते. यावेळी अचानक झालेल्या सोसाट्याच्या वाऱ्यानं आणि उधाणानं होडीनं आपला मार्ग बदलून बाहेर गेली. यावेळी होडीवरील तिघांनी समुद्रात उड्या घेतल्या आणि खडकांचा आधार घेऊन ते बंदरावर पोचले. मात्र त्यानंतर होडी पलटी होऊन त्यातील उर्वरित चार खलाशी बेपत्ता झाले. रात्री उशिरापर्यंत समुद्रात शोधकार्य सुरूच होतं, मात्र अद्याप ते बेपत्ताच आहेत. सावंतवाडी शहरात रात्री उशिरा मुसळधार पावसानं हैदोस घातला. विजांच्या लखलखाटासह वादळी वाऱ्यानं अवकाळी पाऊस बरसला. बराच वेळ पाऊस पडल्यानं रस्त्यावर पाणी साचलं. नगर परिषद प्रशासनाकडून पावसापूर्वी दक्षता न घेतल्यानं ही परिस्थिती ओढावली. गटार साफ न केल्यानं शहरवासियांनी नाराजी व्यक्त केली. बत्ती गुल झाल्यानं शहर अंधारात गेलं. शहरासह तालुक्यात देखील पावसामुळे मोठं नुकसान झालंय. वीज कोसळणे, झाडं पडण्याचे प्रकार काही ठिकाणी घडले. परुळे बाजार गव्हाण येथील कानू लोमाजी परुळेकर यांच्या राहत्या घराच्या बाजूला असलेल्या माडाच्या झाडावर वीज पडल्यानं घरातील विद्युत उपकरणं जळून सुमारे तीस हजारांचं नुकसान झालंय. पेंडूर येथील कृष्णा गोविंद कळोजी यांच्या विद्युत मीटरमध्ये बिघाड होऊन विद्युत उपकरणं जळून सुमारे एक लाखांचं नुकसान झालंय. तसेच शिरोडा गांधीनगर येथील भगीरथ हाडिये यांच्या घरावर माडाचं झाड पडून सुमारे वीस हजारांचं, तर शिरोडा येथील दत्ताराम नारायण गावडे यांच्या घरावर माडाचं झाड पडून सुमारे तीस हजारांचं नुकसान झालंय. तालुक्यात अंदाजे एक लाख ऐंशी हजार रुपयांचं नुकसान झाल्याची नोंद वेंगुर्ला तहसील आपत्ती विभागात झाली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात जाणवत असलेल्या माकड आणि वानर या प्राण्यांच्या उपद्रवावर उपाययोजना करण्यासाठी सावंतवाडी वन विभागाकडून सिंधुदुर्ग जिल्ह्यात असलेल्या माकड आणि वानर यांची शास्त्रोक्त पद्धतीनं प्रगणना करण्यात येणार आहे. यासाठी सावंतवाडी वन विभागातील सर्व अधिकारी, कर्मचारी, सामाजिक वनीकरण, कृषी खाते, स्वयंसेवक यांची एक दिवसीय प्रशिक्षण कार्यशाळा आयोजित करण्यात आली आहे. या अंतर्गत जवळजवळ तीनशे जणांना प्रशिक्षण देण्यात येणार आहे. छत्तीसगडमधील नारायणपूर, विजापूर, दंतेवाडा या सीमावर्ती भागात नक्षलवादी आणि सुरक्षा जवानांमध्ये चकमक सुरू आहे. गुरुवारी एकूण आठ नक्षलवादी ठार करण्यास सुरक्षा दलाला यश आलंय. घटनास्थळावरून पोलिसांनी आठ शस्त्र आणि मोठ्या प्रमाणात दारुगोळा जप्त केलाय. या कारवाईत छत्तीसगड पोलीस आणि सुरक्षा दलाला मोठं यश मिळालंय. दरम्यान परिसरात अद्याप शोध मोहीम सुरूच आहे.